शेतकऱ्यांना कर्ज देणाऱ्या काही बँका आणि खाजगी कंपन्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होतीये अशी व्यथा मांडणाऱ्या एका व्हायरल व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा आहे आणि खूप वेगानं हा व्हिडिओ अनेकांपर्यंत पोहोचला देखील. अखेर त्या व्हिडिओतील व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा आम्ही देखील प्रयत्न केला आणि यातून नेमकं काय सत्य बाहेर आलं ते पाहूया.
आधीच पिचलेल्या शेतकऱ्यांची लुबाडणूक, बँक खाजगी कंपन्यांकडून फसवणूक, केल्या जातात खोट्या सह्या, काढले जातात परस्पर पैसे. TV9 मराठीनं शोधून काढलं व्यक्तीला. शेतकरी जेव्हा बँकेत कर्ज घेण्यासाठी जातो तेव्हा त्याच्या नाजूक परिस्थितीचा आणि त्यांच्या अज्ञानाचा फायदा कसा घेतला जातो हे सांगणारा हा व्हिडिओ सध्या वेगात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतही पोहोचला असेल.
मी आज सोशल मीडियाचा वापर पहिल्यांदा चांगल्या कामासाठी करायलोय मित्रांनो. याचा म्हणजे शेतकऱ्यांची एवढी लूट चालू आहे की आता तुम्हाला सांगतो, कंपनीचं टायअप बँकेसोबत आणि बँकेला एक टार्गेट दिलं कंपनीनं, का तर तुम्ही आम्हाला 3 लाखाचं बिझनेस द्यायचा, म्हणजे पॉलिसीज द्यायच्या. मग त्यांना तीन लाखाच्या पॉलिसीज दिल्यास काय होणार की तिथला मॅनेजर टूरसाठी फॉरेनला जाण्यासाठी एक क्वालिफाय ठरणार. मग यांनी काय केलं की शेतकऱ्याची जी काय शेतकऱ्याची फाईल आली असेल समजा 1 लाख रुपयाची, हा, तर काय करायचं, त्याला 20,000ची पॉलिसी घ्यायची. कशामुळे घ्यायची हो? हा, हे काय घरचे पैसे दिलेत का? काय यांच्या बापाचा घरचा पैसा आहे? सरळ सरळ तर चक्क मॅनेजर म्हणायचं की तुम्ही पॉलिसी घेतल्याशिवाय तुमची आम्ही लोन मंजूर करणार नाहीत. आणि याच्या पलीकडेही जर तो शेतकरी जर नाही तयार झाला तर त्याची एक फेक सिग्नेचर कशी करायची एक मी तुम्हाला सांगतो. मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, आमच्या मॅनेजर भीमसेन चेंडेलनं मला सांगितलं की जर कस्टमरचं जर काही होणार तर बँकेवाले ऍडजस्ट करते, तू काय कर फक्त त्यांच्या खोट्या सह्या कर, मग आपण ऍडजस्ट करूया. हो काही त्याचा आवाज बघा आता.
कोई अगर दिक्कत आती है, हेल्प लगती है, मेरे को फोन कर या नागेश को फोन कर, मैं नागेश को बोल दूंगा, योगेश आएगा तो हेल्प कर देना।
हाँ। और CDF form sir upload करने को नच और CDF form
तो मैं वही तो बोला, मैच और सीडीएफ तेरे पास नहीं है क्या?
है, लेकिन वो साइन उनकी
तो अब तू मैनेज करना बेटा, उतना तो एडजस्ट कर सकता है ना, साइन मारना नहीं आता क्या तेरे को?
मॅनेज कर म्हणजेच तू डुप्लिकेट सही कर.
नहीं, सपोज उनकी अलग हो गई तो ऐसा बोल रहा हूँ मैं.
नहीं, तो तेरे को साइन मारना आता है कि नहीं आता ये बता मेरे को थोड़ा पहले।
मला फोर्स
नहीं
आता ही नहीं कुछ भी।
करण्यात आलं डुप्लिकेट साईन मारण्यासाठी.
नहीं, वो थोड़ा डुप्लीकेट में थोड़ा मुझे नहीं जमता साइन मारने को.
माझ्याकडे 10 फॉर्म केले ते डुप्लिकेट. हो काही ह्याच्यावर जी तुम्हाला साईन दिसती कस्टमरची, ही ती सगळं डुप्लिकेट आहे. हो का कंपनीचं नाव इथं सगळं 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 डुप्लिकेट चालवी ती. आणि मी पुन्हा त्याची तक्रार प्रेरणा कल्याणीला केली, झोनल मॅनेजरला. तर झोनल मॅनेजर म्हणली काय, अरे लूटना है तो लूटने दो, मुझे क्या, मुझे बिजनेस से मतलब है, हम तो गुजरात वाले हैं, महाराष्ट्र के शेतकरी आत्महत्या करे तो करे, मुझे क्या, असं म्हणली.
यात म्हटल्याप्रमाणे चक्क शेतकऱ्यांच्या बोगस सह्या घेतल्या जातात, त्यांच्या पॉलिसीच्या नावाखाली लुबाडणूक केली जाते, त्यांच्या खात्यातून त्यांना न सांगता पैसे देखील काढले जातात, असं यात हा योगेश शेळके नावाचा तरुण सांगतोय आणि त्याने रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवलं. मात्र या व्यक्तीने केलेले दावे आणि कंपनीवरील आरोप खरे आहेत का, त्यासाठी आम्ही संपर्क साधला bajaj airlines कंपनीला. त्यांनी हे सगळे आरोप फेटाळले आणि तो आमचा पूर्व कर्मचारी असल्याचं त्यांच्या अधिकृत मेलद्वारे सांगितलं. या व्हायरल व्हिडिओची दुसरी बाजू जाणून घेण्यासाठी आम्ही पोहोचलो बीडमध्ये, जिथून हा व्हिडिओ व्हायरल केला गेला होता आणि गाठलं त्या व्यक्तीचं घर, जिथे आम्हाला योगेश तर नाही मिळाला, मात्र त्याचे नातेवाईक आई वडील आम्हाला मिळाले.
डिसेंबरच्या शेवट शेवट.
काय म्हणून कमी केलं कामावर?
हे कर म्हणा तर येऊ नको.
बरं.
नाही ते खोटे फारम भर.
हां.
हां, नाहीतर येऊ नको.
म्हणजे त्या कामांकडून किती महिने, एक महिना व्हायला का?
हो, डिसेंबरला काढेल शेवटला.
बरं. आता काही कंपनीचा फोन वगैरे काही?
काही नाही.
येत असेल त्याला.
त्याला येत असेल ना का?
आता तुमचं काय म्हणणं आहे सरकारला?
काय नाही बा. आमचं काय म्हणणं नाही सरकारला. ते आहे ती बघावं का असा अन्याय आहे ती बघावं आणि दुसरं काय करता मग? आम्हाला तर काय कर्ज.
उगा आमच्या अंगलोट होऊन त्यानं मनानं परस्पर ते केलंय सगळं, आम्हाला काहीच कळलं नाही.
हां.
आता प्रश्न उरतो की असं कसं झालं योगेश सोबत की त्यावेळी खासगी कंपनीवर वचपा काढण्यासाठी त्याच्यावर असा व्हिडिओ शूट करून तो व्हायरल करण्याची वेळ आली, ते योगेशच सांगू शकेल. Bureau report, TV9 Marathi.